आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
जय जय भीम, जय भीम, जय भीम.
माननीय शंकर दादा, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय शंकर दादा, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
10 मागण्यांसाठी रणसंग्राम. कवठे महांकाळ अनुसूचित जाती समाज एकजूट. कवठे महांकाळ अनुसूचित जातींच्या हक्कासाठी रणसंग्राम. DS4 संघटनेची स्थापना. डॉक्टर शंकर माने न्याय मिळेपर्यंत लढा अखंड सुरू राहणार असल्याचा खुलासा. स्वतंत्र मतदारसंघ, नोकरी व जमीन हक्कासाठी ठराव. अनुसूचित जाती समाजाची ताकद दाखवणारा ऐतिहासिक कार्यक्रम.
सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज 24 तारखेला पुणे करार धिक्कार दिना दिवशी शेड्यूल कास्ट आंदोलन नावाचं एक संघटन, एक आंदोलन आम्ही आज कवठे महांकाळमध्ये उभा केलेलं आहे. हे आंदोलन SC कॅटेगरीमधील काही समस्या, प्रॉब्लेम आहेत, त्या प्रॉब्लेम संदर्भात आंदोलन करेल. त्याचप्रमाणे SC समाजातल्या तरुणांना, युवकांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करेल. आजपर्यंत भारतीय संविधानाने जे आम्हाला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, ते हक्क अधिकार इथल्या शासनकर्त्यांनी आमच्यापासून हिरावून घेतलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये जे आम्हाला दोन मताचा अधिकार मिळवून आणून दिला होता, तो अधिकार इथल्या गांधी आणि कंपनीनं आमच्याकडे हिसकावून घेतला होता. तो अधिकार पुन्हा आम्ही मिळवून घेण्याची पुरेपूर प्रयत्न करणार आहे. त्याच्या संदर्भात आंदोलन करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कांशीराम साहेबांच्या स्वप्नातील भारत या देशामध्ये निर्माण केल्याशिवाय इथला SC कॅटेगरीमधला माणूस गप्प बसणार नाही. आणि आजपर्यंत ज्या SC कॅटेगरीमधले जे शिक्षक आहेत किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले आहेत, त्यांचा जो बढतीमधलं आरक्षण आहे, त्या आरक्षणासाठी आम्ही संघर्ष उभा करणार आहे. आजपर्यंत SC कॅटेगरीमधल्या क्लास 1, क्लास 2 मधल्या ज्या पोस्ट आहेत, त्या 30% ते 40% भरल्या गेलेल्या नाहीत. त्या लवकरात लवकर भरून इथल्या तरुणांना, युवकांना न्याय देण्याचं काम हे संघटन बनवणार आहे. हे संघटन कुठल्या पक्षाचं, कुठल्या ह्याचं नसून हे संघटन फक्त आणि फक्त SC कॅटेगरीमधल्या 59 जातीचं महाराष्ट्रातल्या संघटन आहे आणि भारतातल्या 1500 जातींचं संघटन आहे. हे फक्त SC कॅटेगरीमधल्या लोकांसाठी काम करेल. एवढीच मी आज या संघटनच्या प्रमुख कार्यकर्ता म्हणून एक घोषणा करतो की हे संघटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारावर पुरेपूर जी गदा आणलेली आहे, ती गदा काढून टाकण्यासाठी काम करेल, न्याय आणि हक्कासाठी काम करेल. आणि ह्याचा जो झेंडा आहे तो निळा झेंडा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आणि याचं ब्रीद वाक्य जय भीम आहे.
या जय भीम ब्रीद वाक्य घेऊन महाराष्ट्रभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट चालवण्याच्या दृष्टिकोनातून शेड्यूल कास्ट मुवमेंट ही चालवण्याचं आणि हे आंदोलन जागृत करण्याचं काम आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून करणार आहे. एवढंच बोलतो आणि सगळ्यांना माझा पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम करतो आणि इथंच थांबतो. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
माननीय शंकरदादा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय शंकरदादा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
शाहू फुलेंचा
विजय असो.